हातकणंगले तालुक्यातील हुपरी इथं माळ भागावरील सरकारी गायरान जमिनीवर अवैध मदरसा उभारला आहे. हे अनधिकृत बांधकाम ताबडतोब काढून टाकावं, अन्यथा 23 सप्टेंबरपासून आमरण उपोषणासह विविध आंदोलनं केली जातील, असा इशारा हिंदू राष्ट्र समन्वय समितीच्या वतीनं नगरपालिका प्रशासनाला देण्यात आला.
हुपरी इथल्या माळभागावरील यशवंतनगर वसाहतीलगत सरकारी गायरान जमिनीवर मुस्लिम समाजाचा मदरसा आणि अन्य बांधकाम आहे. या ठिकाणी वीज, पाणी यांची जोडणी झाली असून कूपनलिकाही खोदण्यात आली आहे. या अवैध मदरशाबाबत हिंदुत्ववादी संघटनेचे कार्यकर्ते नितीन काकडे यांनी आक्षेप घेतलाय. जिल्हाधिकारी कार्यालयानं 2 ऑगस्ट रोजी हुपरी नगरपालिका मुख्याधिकाऱ्यांना पत्र देऊन नितीन काकडे यांच्या निवेदनानुसार तत्काळ कारवाई करण्याचे आदेश दिलेत. त्यानुसार अवैध मदरशाच्या बांधकामाबाबत 22 सप्टेंबरपर्यंत कारवाई झाली नाही तर 23 सप्टेंबरपासून आंदोलन छेडण्याचा इशारा हिंदुत्ववादी संघटनांच्या पदाधिकाऱ्यांनी दिलाय. यावेळी हिंदू राष्ट्र समन्वय समितीचे आनंदराव पवळ, नितीन काकडे, किरण दुसे, शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे अजित सुतार, चांदी कारखानदार असोसिएशनचे दिनकरराव ससे, नेताजी निकम, दुर्गवेद प्रतिष्ठानचे संस्थापक प्रवीण पाटील, नितीन खेमलापुरे, बजरंग दलाचे प्रशांत साळोखे, रवी गायकवाड, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे योगीराज वायंगडे, उमेश दैने, मनसेचे ऋषिकेश साळी, वसंतराव पाटील यांच्यासह हिंदुत्ववादी कार्यकर्ते उपस्थित होते.